नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांचा मोठा विजय. 10 वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर सरकारने खुश खबर केली जाहीर, जाणून घ्या सर्व माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून EPS 95 अंतर्गत किमान पेन्शन वाढवण्याची मागणी केली जात आहे. किमान पेन्शन सध्याच्या 1000 रुपयावरून 7500 रुपये प्रति महिना करावी अशी निवृत्ती वेतनधारकांची सतत मागणी आहे. या मागणीमागील मुख्य कारण म्हणजे वाढती महागाई आणि वैद्यकीय खर्च, ज्यामुळे सध्याची पेन्शनची रक्कम अपुरी पडत आहे. EPS 95 मध्ये 10 वर्षाच्या सेवेनंतर पेन्शन. EPS 95 अंतर्गत जर एखाद्या कर्मचारी 10 वर्षे काम करत असेल तर त्याला पेन्शन म्हणून मिळणारी रक्कम त्यांच्या निवृत्ती वेतन आणि सेवा कालावधीवर अवलंबून असते. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा पेन्शन पात्र पगार 15,000 रुपये असेल आणि त्याने 10 वर्ष काम केले असेल तर त्याची मासिक पेन्शन असेल. मासिक पेन्शन बरोबर 15,000 गुणिला 10 बरोबर 70 रुपये, 2143 मासिक पेन्शन. हे सूत्र पेन्शनची गणना करण्यासाठी वापरले जाते, जे कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि सेवा कालावधीवर आधारित आहे. EPS 95 मध्ये किमान पेन्शन वाढवण्याची मागणी. EPS 95 अंतर्गत किमान पेन्शन वाढवण्याची मागणी अनेक दिवसापासून सुरू आहे. पेन्शनधारक आणि सामाजिक कार्यकर्ते सध्याची 1000 रुपये पेन्शन रक्कम अपुरी मानतात आणि ती 7500 रुपये करण्याची मागणी करत आहेत. याशिवाय ते निवृत्ती वेतनात महागाई भत्ता समाविष्ट करण्याची मागणी करत आहेत. मागण्यामागील कारणे. महागाई. वाढत्या महागाईमुळे सध्याच्या पेन्शनच्या रकमेत जगणे कठीण झाले आहे. वैद्यकीय खर्च. सध्याची पेन्शन वाढत्या वैद्यकीय खर्चासाठी अपुरी आहे. पती पत्नीसाठी मोफत वैद्यकीय सुविधा. निवृत्ती वेतनधारक आणि त्याच्या जोडीदारासाठी मोफत वैद्यकीय सुविधा देण्याचीही मागणी आहे. EPFOच्या आगामी बैठकीत काय होणार? EPFOच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाची CBT बैठक 28 फेब्रुवारी 2025 रोजी होणार आहे, ज्यामध्ये आर्थिक वर्ष 2024-25 साठी भविष्य निर्वाह निधी ठेवीवरील व्याजदराचा निर्णय घेतला जाईल. या बैठकीत व्याजदराचे प्रामुख्याने चर्चा होणार असली तरी पेन्शन वाढवण्याचा मुद्दाही महत्त्वाचा ठरू शकतो. या बैठकीकडे पेन्शनधारक आणि सामाजिक कार्यकर्ते लक्ष ठेवून असून त्यात पेन्शन वाढीबाबत मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. धन्यवाद.